अवधूत चिंतन श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांचा हा मंत्र दहा ते पंधरा मिनिटे लक्षपूर्वक ऐकून तर पहा आणि चमत्कार झाला नाही तर सांगा. ज्या दिवशी तुम्हाला हा मंत्र मिळेल त्या दिवशी घरात धनाचा वर्षाव होईल आणि तुमच्या मनातील इच्छा क्षणात पूर्ण होतील. या मंत्राच्या उच्चाराने घरातील दारिद्र्य नष्ट होईल, कुटुंबातील व्यक्तींना आजारपणापासून सुटका मिळेल. हा मंत्र फक्त ऐकल्याने तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचे सर्व दुःख कायमचे निघून जाईल. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही अक्कलकोटमध्ये जाऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले आहे का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि प्लीज स्वामी भक्तांनो, आज या मंत्र जपातून तुम्हाला अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ चरण स्पर्शाचा अनुभव येईल. या मंत्राचा अनुभव आत्तापर्यंत एक लाख लोकांना मिळाला आहे. आत्ता तुमच्या आयुष्यात परिवर्तनाची वेळ आली आहे. विश्वास बसत नसेल तर हा मंत्र ऐकून तर पहा. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला अनेक दिवसापासून घरात धनाची कमतरता भासत असेल तर हा मंत्र आज अवश्य ऐका. तुम्ही खूप नशीबवान आहात म्हणून तुम्हाला आज हा मंत्र मिळाला आहे. या मंत्राकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. कदाचित तुमच्या वाईट वेळेचा हा शेवटचा काळ असेल. यानंतर तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, चांगले आरोग्य येणार आहे. हा मंत्र आज तुम्ही मनापासून ऐकला तर तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. या मंत्र जपासाठी दिलेला वेळ कधीही वाया जाणार नाही. तुम्ही चिंतेत असाल तर, कामात मन रमत नसेल तर, कोणतेही काम करण्याची इच्छा नसेल तर सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस हा मंत्र तुमच्या मोबाईलवरती लावून ठेवा आणि ऐकत राहा. या मंत्राचे नामस्मरण करत राहा. लवकरच या मंत्राचा खूप मोठा सकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यात घडणार आहे. आणि तुम्ही या मंत्र जपासाठी तयार आहात ना? तर होय स्वामी असे टाईप करा. भविष्यातही तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे असे चमत्कारिक मंत्र ऐकायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या अद्भुत चमत्कारिक मंत्र जपाला सुरुवात करूया. श्री अक्कलकोट निवासी स्वामी धनप्रदाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवास स्वामी समर्थ धनप्रदाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी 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 स्वामी समर्थ धनप्रदाय.
नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ धनप्रदाय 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 नमः.
नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ धनप्रदाय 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 नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ.